हे बघा आमच्या आर्या शौर्य आज काय खेळताय. नवीन गेम शोधून काढला ना आपण आज हा. हम्म, नवीन गेम आहे. ह्या काय मला आज काम करू देत नव्हत्या, नुसत्या मागे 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 फिरत होत्या, म्हणून आज मी हा नवीन शोध काढला त्यांना खेळायसाठी. आणि केव्हाच्या एकाच जागी खेळताय त्या. हे बलून वरतून बांधून दिले. आर्या शौर्या काम करू देत नसल्या की असे नवनवीन शोध काढावे लागता मला. ये काय खेळते तू? हां, कशासोबत खेळते तू? का ग आर्या, कशासोबत खेळते? बलून आहे. ये बलून. हां, कशा कशा ढुशूम करायचं बलूनला? कसं बलूनला ढुशूम करायचं? हां, ढुचूम. आर्या तू कर ढुचूम ढुचूम. बापरे, आर्याचा बलून किती वरती जातो. लहान मुलं काम करू देत नसल्यावर असे काहीतरी करून त्यांना व्यस्त करावं लागतं. हा, त्रास देता लहान मुलं, हो ना? हे बघा खाली पसारा, सगळ्या पिलो खाली फेकून दिल्या. हे असा रोजचा पसारा घालता त्या आणि मम्माला काम करू देत नाही, हो ना? काय तुला घेऊ? हं, हे बघा आमची आर्या खेळते बघा. हां हां, वन पुढे टू पुढे थ्री, हां फोर, हां फाईव्ह, हां सिक्स, हां सेवन एट, पुढे नाईन टेन. गुड गर्ल, ये क्लॅप फॉर आर्या. आता आता शौर्या, हां वन, हां हां टू, हां थ्री, हां फोर फाईव्ह सिक्स, हां सेवन, हां एट, हां नाईन टेन. शौर्य पण गुड गर्ल आहे आमची. ये क्लॅप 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 क्लॅप.
मज्जा येते ना बलून सोबत खेळायला? मज्जा येते ना बलून सोबत? एवढं जोरात नाही ओढायचं बाबा, एवढं जोरात नाही ओढायचं, ते तुटेल ते. <laughs> तुटेल ते. हो ना आर्या? काय होईल? तुटून जाईल ना ते. चला, सर्वांना हे करा, बाय बाय कर, बाय बाय कर बाबू सगळ्यांना. आर्या, आर्या, बाय कर सर्वांना. Flying kiss. तू कर शौर्या, बाय कर सर्वांना. Flying kiss. चला, बाय.